हाय सृष्टी, बोल बोल. विजय ब्रो हाय बघ तुझं इथं, बोल.
बोल.
काय वाटलं विचारते.
सृष्टी, ते का पाठवलीस? नसता कुठं कुठं नेऊन बसवायचे बघ. अनु. अनु, मी नाही, तू सेंड केला मला. तू अनुला केलीस ना सेंड पहिलं, ते म्हणालो मी. हो, मी अनुताई सेंड केलं, मग तू मला सेंड केलं. होय, केलं. तेच तर केलो ना. दुसऱ्याला कशाला घालायचं म्हणून मी केलो तुलाच. एवढ्याच बाजार. आई बाबा, आई बाहेर आहे, बाबा झोपला. सृष्टी, काहीतरी फ्रॉड निघायचं, जेलमध्ये नेऊन बसवायचे आपल्याला ठीक आहे मी. नाही ना, मिसो मिसो मिशवा मिसो म्हणायचं. तीन मिनिट, तीन टाइम लिंक सेंड केली आहे. होय, केलो. होय. हम्म, मीच केलो म्हणला. ओके मग. एक तेरे सिवा कुछ आता नहीं, में जाता है, टूट जाता है, कर ना जाने क्यों.
ना जाने तेरे सिवा कुछ आता नहीं, टूट जाता है, टूट जाता है तुमसे मिलकर ना जाने क्यों. काय म्हणते सृष्टी? वाव मस्त. काय मस्त? हम गा रहे हैं. गाणं होय म्हणायचं सृष्टी, काय तर काय करावं, येडं म्हणल्यासारखं उगं म्हणायचं, बरोबर आहे की नाही? येडे
इथं भरी ठेवतो मी, भरी ठेवू ना.
येडे का बाजार नाही का सृष्टी?
हम्म
बाळ
काय बोलायले?
सृष्टी बाळ
हा?
सृष्टी बाळ.
सृष्टी बाळ काय म्हणलाय बोल. काय म्हणाले सृष्टी बाळ? तू आलतीस का सृष्टी? आता जेवण करायला आणून ताई म्हणलीस.
सृष्टी आलतीस का म्हणत आता? तिने जेवण करायला आलो म्हणाल तीस मी तिला. तुमसे ना जाने
बोलायला
फक्त काय आणत आहे मग? आता आलतीस का म्हण कमेंट टाकायला?
तू आल आली होतीस का तू?
पहिले एकदा जी लाईव्ह घेतली बघ त्याला म्हण तू जेवून येतो म्हणालतीस म्हण की. सृष्टी तू जेवतीस आहे?
तिला काय माणूस बिनूस आहे का नाही? भूक लागणार तिला.
तिने जेवणा जेवणास म्हणते का बाकी का बाकीच टाइम सांगते. मी म्हणलं जेवतीस का, तुझ्या घरी जेवायला बी मिळतंय का म्हणून विचारलं.
अरे
पागल. जेवा जेवायच्या टाइमला जेवणा तिने काय करते, चारला सकाळपासून उपाशी राहून चारला येते, मग रात्रीला अकराला जेवते.
सृष्टी ह्याला बोली. अरे सृष्टी ह्याला बोली.
येळेला का जेवणार म्हणून तेच म्हणणार का मी तिला. हो अनुताई विजय ब्रो डोक्याला हात लावले.
विजय ब्रो म्हणून डोक्याला हात लावला या.
येळचा येळाला जेवण करायचं, डायजेस्ट सिस्टम चांगलं राहते. सृष्टी नको त्या टाइमला जेवण करू नये, तब्येत खराब होते.
कांद्याची वास लागला.
बरोबर आहे का?
तुमसे मिलकर ना जाने क्यों तुमसे. आई अनुताई लाईव्ह कसं काय तू? हा, आज अनुताई लाईव्ह कसं काय तू? होय, अनुताईच्या लाईव्हवरती ना. अनुताई बाहेर गेली, ड्राय कपडे घेऊन आली. त्याला काय केली, काय म्हणतात त्याला, फोल्ड केली, ठेवली, घडी केली, ठेवली. आता सृष्टी गुळ खातीस का म्हणा? खाय ना म्हणलो. गुळ का खावं होता गोड? आता कपडे वाळवलेले उन्हाला तिने आणून ठेवली. म्हणले तू थोडं वेळ बोल. हो, माय फेवरेट गुळ आवडतंय होय तुला?
वाव यम्मी म्हण.
ये तू इथं देगलूरला आमच्या, तुला हे खाऊ घालतो बिना केमिकलचं एक किलो गुळ. ये <laughs> केमिकल नाही ते, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतं बी बेसळ नाही ना, गावरान गुळ. हो म्हण, येते म्हण. होय, भाजलेले एक शेंग, एक किलो शेंगदाणे आणि एक मुद्दा देतो गुळाचा. ये बटा.
मीठ लावून भाजलेली शेंगदाणे.
हम्म. येत्या म्हणे एवढे जेवण तिने. एक किलो रगत वाढतंय सृष्टी तेवढं खाल्ल्यावर. सृष्टी, ब्लड डोनेट करतेस की तू तुझ्या गावाला, मुंबईला? होय सृष्टी? नाही. <laughs>
ए, त्याच्या अंगात पहिलंच हे नाही. त्याला मी नवीन नवीन विचारलेली आहे, विचारलं.
तू करतो का? नको म्हणतात सृष्टी, मला करा वाटतंय पण नको म्हणतात.
सृष्टी, तू ब्लड डोनेट करतीस का म्हणे, तर हात करणार म्हणे. तू करतोस का म्हणून विचारली आहे.
हिने सगळ्याचे रक्त पीत फिरते, डोकं खात. होय, घरात सगळ्याचे डोकं खात रगत पीत फिरते हिनेच घरात. आता हिने का रगत देते आता?
आम्ही नाही देते का म्हणे?
हो अनुताई, हो ना, अनुताई करते का म्हण, अनुताई करते का म्हण.
हिनं पण सगळ्यांचं डोकं खात.
सृष्टी, अनुताई की नाही एक इंजेक्शन घ्यायचं तर उड्या मारते.
किती कडू आहे.
विजू ब्रो म्हणलं या रक्त सगळ्याचं पीत फिरते म्हणलं, विजू म्हणून हसलंय. सगळ्याचं रगत घरात पिते म्हणलं तर.
हो का, असं म्हणते बघ सृष्टी, बघितलीस की?
मम्मीचं डोकं बहिणीचे डोकं खात फिरते.
अं?
मम्मीचं डोकं बहिणीचे डोकं खात फिरते. आता हिनं का रगत देईल?
सृष्टी, रक्तदान करणं पुन्हा आहे एक झालं. दुसरी गोष्ट, आपल्या शरीरामध्ये दुसरं रक्त तयार होत आहे मग त्यासाठी फ्रेश राहण्यासाठी रगत रक्तदान करावं म्हणून आपण, म्हणजे चेहरा तेज चांगलं राहतंय म्हण, सुंदर राहतंय म्हण, म्हणून करतात म्हणून सृष्टी.
हातावर आपण काही नाही काही.
असं आहे मतलब त्याचं. बघ ना, बघ ना अनुताई मला काय बोलतो.
मला बी म्हणणार तुला बी म्हणणार सृष्टी.
अनुताईच्या लाईव्हला आज तू कसं काय आहेस म्हणले पहिले.
तू म्हटले होय तुला अनुताईच्या लाईव्हला तू तू कस काय दिसणार नाहीस आज म्हणली आहे.
होय का?
तर ते काय कवा तरी झालं.
तुमसे मिलकर
असं.
ना जाने
अनुताईच्या लाईव्हला तू कस काय आज म्हणले.
तिथं रस्तू लावलं तर
इथे भात लावला.
आता जाय ना मग इकडं.
आज आता आई नाव सांगू का विजयब्रो? हाय, आईचं नाव आईला सांगू का तुझं नाव म्हणतो विजयब्रो? आई बी आहे की इथंच.
सतीनं पाप नाही का सतीच.
हम्म, त्या बघ सचिन तिला मग.
कांदे ते टाकलीस.
ठेवलोय. बोल सृष्टी बोल. आई मला काय बोलतो विजय ब्रो, असं बोलतोय बघ सृष्टी. मला म्हणलाले तू दिवसभर सगळ्याच रगत पीत फिरतीस म्हणले मला.
आई तर येऊन जेवून जाते.
आपण जेवून जाते तवा.
किती काम करावं लागते.
होय सृष्टी.
मला चारला जेवायला मिळते.
हा बघ.
आता लावू नको.
नाही नाही बंद आहे. बोल सृष्टी बोल.
कांदे नेऊन तरी भेटते झालं. आलू इकडे ह्या रूमला ठेव, काही कांदे इकडे घेऊन सगळं ठेवलं. काहीच काम नाही. स्वयंपाक ना पाणी तेवढं काम.
बघ की आई तू.
स्वयंपाक ना पाणी.
संध्याकाळी त्यांची मेनू आणणार आहे म्हणून. एक काम करा, काय नाही काम
त्याच्या पाय किती सांडलं.
बघ त्याच्या पायात.
त्याची पाय बघ.
हम्म. बघून आला येता येतात.
तुमच्या त्रास पडावलं.
हो, ते लांब ठेवा उशी. तू आणून ह्याच्यावर झोपा, मी इकडे झोपतो. मी असं झोपतो. झोपू दे मुलगा, आता का करू?
दादा त्या रूममध्ये जाईना मला.
बापू.
हा.
इथे घे मग, त्या कावऱ्यावर ठेवून घे मग लागलं.
नको बाबा, गरमी होते याच्यातले.
नाही घे. नाही, त्याच्यावर उशीर ठेवा.
इथे झोप होत आहे त्याच्यावर झोप.
देऊ दे.
देवलो रे बाबा.
तिला पत्ता नाही, मला जिंदगी माहित नाही.
हं, बंद केली यावर चालू आहे.
बघते. काय म्हणतो विजय ब्रो लाईक कर, विजय ब्रो लाईक कर.
केलो बकळ केलो.
दहा जण आहेत. हाय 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 सृष्टी.
वर्षाला घरी बसून राहत होता, काम लागले बरं.
आता काय हम्म.
दोन दिवस सुट्टी तर राहते, बरं काम तर सांगते मध्ये मध्ये सांगते काय.
काय तर बघायचं उगं बघ ये नको बटा म्हणते याच्यात. आ आणि ते बघ सृष्टी अनुताई झोपली आहे का? हा झोपून बोलाले तुला झोपून.
बघ कसं बोलते.
बघ कसं कळलं बघ हिला. झोपून बोलाले. काल दिवसभर लाईव्हला आलीच नाहीस. कुठं गेली माय आमची सृष्टी म्हणले. दोन नंबर लाईक केलो सृष्टी तू लाईक कर. तिने दोन नंबर केले तर आपण दोन नंबर म्हणून.
दारासमोर घर बांधायला छत घालायला
मी केले आहे विजय ब्रो. बघ की.
लय गोंधळ काल मला ऐकू आले नाही.
काल सृष्टी कशाचं गोंधळ म्हणलीस दारासमोर नुसतं छत घातले टेरिस घातले त्यांनी लय पुरी केले बाबा.
देवीचा
आई काय ते चार पाच घंटे चालले.
हम्म. लय केले काल.
काय खेळायला.
अकडों की दुनिया.
ए ते आकडून दुनिया का खेळतोस की तुलाच माहिती.
सृष्टी, तुला सुडोकू आवडतंय?
मी काल व्हिडिओ कर होती मग वाईटी आली. कशाचा व्हिडिओ बनवलीस? दाखव. घातलीस की मग होय सृष्टी.
सृष्टी, एक बार आपण कोणतरी काय गाडं ओरडायचं आवड झालं.
नाही आणता म्हणजे विजय ब्रो का म्हणते की काय ते तिच्याच माहित. दोघं बी दोन नंबर लाईक केला, दोनच लाईक आहे तिथं.
आता कुठून आणावं मग लाईक?
व्हिडिओ नाही टा टाकत नाही वायटी. विजय ब्रो, व्हिडिओ टाकत नाहीस का म्हणून वायटीला?
नाही टाक ना गेलो, टाकू वाटणार गेले मला.
असंच लाईव्ह घेऊन आले सृष्टी. आता तेरा लाईव्ह चालू करते बघ, आता मी बंद करते. हा.
नाही, मी करणार चालू केलं.
कर ना मग, जाऊ दे सृष्टी, बंद करते मग. वॉचिंग कमी झाली आहे. सृष्टी, thank you, एवढं वेळ आलीस, मला सपोर्ट केलीस त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद म्हणत किती राग येते बघ. बाय अनुताई, विजय ब्रो, आई बाबा, thank you. Vijay bro, live on कर. <laughs> अनुताई, काही नाही, काही नाही होत. मी thank you म्हणलं तर आपली सृष्टी आहे म्हणून thank you म्हणते.
रेलगाडी सुटलाली की बाय म्हणल्यासारखं म्हणतात तुला तू असं आहे.
रेलगाडी सृष्टी, रेलगाडी सुटलाली आहे म्हणून बाय म्हणायचं. विजय ब्रो, लाईव्ह ऑन कर. विजय ब्रो, लाईव्ह ऑन कर.